आंबेडकरांचा जय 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 भीम. दारूचं दुकान, देशी दारूचं दुकान, देशी दारूचं दुकान, इंग्लिश दारूचं दुकान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पण आज काय उपोषण बसले तुम्ही आज पुतळ्याजवळ आंबेडकरांच्या?
आज बसायचं कारण असं का, हे पाठीमागचे जे देशी दारू दुकान आहे ते 1970 पासून नाही का संपूर्ण मनमाडचे सुज्ञ नागरिक ते दुकान बंद करण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी किंवा त्यासाठी अनेक जणांनी प्रयत्न केले, पण तरीही काही जाते सक्सेस झाले नाही, यशस्वी झाले नाही. आणि 15 दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ 4 वेळेस नाही का विटंबना झाली. ही वारंवार होत आहे. संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांनी मी वारंवार सांगितलं की असे प्रकार होते, हे त्वरित बंद झाले पाहिजे, तरी देखील नाही का ते आजपर्यंत कोणी त्याचा हे केले नाही. आमचा जो काही मुद्दा आहे तो सॉल्व्ह झाला नाही. म्हणून आज ते दुकान हटवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण सामाजिक RTI कार्यकर्ता या ठिकाणी ते दुकान बंद होण्यासाठी किंवा स्थलांतरित करण्यासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे.